नमस्कार, मी purvi bhave. ABP माझाच्या Zero Hour या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. या कार्यक्रमामध्ये आज आपण विश्लेषण करणार आहोत मुंबईच्या वेशीवर आलेल्या मराठा आरक्षणासाठीच्या वादळाचं, त्यानिमित्त फ्रंट फूटवरती आलेल्या महायुती सरकारचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आक्रमक झालेल्या ओबीसी समाजाचं. क्षणाक्षणाला चित्र बदलतंय, मिनिटा मिनिटाला वादळ मुंबईकडे सरकतंय. प्रत्येक टप्प्यावरती नेमकं काय काय घडलंय, कोण कोण काय म्हणालय, या प्रत्येक घटनेच्या खोलात आपण शिरणार आहोत. सुरुवात करूया मनोज जरांगेंच्या मराठा आरक्षणाच्या वादळानं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हजारो मराठा तरुण मुंबईच्या वेशीवर पोहोचलेत. काल सकाळी अंतरवाली सराटीतून निघत असतानाच मुंबई पोलिसांनी आंदोलनाला घातलेल्या अटी शर्तींचा मनोज जरांगेंनी समाचार घेतला. काल रात्री उशिरा जरांगे शिवनेरीला मुक्कामी पोहोचले. भल्या पहाटे त्यांनी गड चढायला सुरुवात केली. गडावरती शिवरायांचं दर्शन घेतलं आणि नंतर पत्रकारांशी संवाद साधला आणि आपल्या मराठवाडी स्टाईलमध्ये त्यांनी पुन्हा एकदा सरकारवरती टीका केली. मुंबईत पोहोचणारच असा निर्धार करत त्यांनी शिवनेरी किल्ला सोडला आणि व्हाया जुन्नर मुंबईकडे कूच केली. त्यानंतर आझाद मैदानातल्या आंदोलनाची तयारी आणि जरांगेंनी मुंबई पोलिसांना दिलेलं हमीपत्र या घडामोडी घडत असतानाच दुसऱ्या बाजूला सरकारी पातळीवर हालचालींना वेग आला. इतके दिवस सावध पाऊल टाकणारं भाजप आज एकदम फ्रंट फूटवरती आलेलं दिसलं. मराठा समाजाला आरक्षण देणारं एकमेव सरकार ते म्हणजे फडणवीसांचं पहिलं सरकार. फडणवीसांच्या पहिल्या टर्ममध्ये दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी सरकारने घालवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे manoj jarange patil हे सगळे सवाल sharad pawar आणि uddhav thackeray का विचारत नाहीयेत असे मुद्दे मांडत भाजपने जोरदार बॅटिंग केली. त्याचवेळी मनोज जरांगेंसोबत चर्चा करण्यासाठी मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष radhakrishna vikhe patil आंनीही एक पाऊल पुढे टाकलं. आणि तिकडे तिसरी महत्त्वाची घटना घडली, सगळ्यात महत्त्वाची घटना ती म्हणजे नागपुरात पार पडलेली राष्ट्रीय obc महासंघाची बैठक आणि त्यानंतर महासंघानं केलेली साखळी उपोषणाची घोषणा. आता या तीन घडामोडींच्या आजूबाजूला आज दिवसभरामध्ये इतर अनेक घटना घडल्या आहेत, त्याचंही विश्लेषण आपण करूयात. पण सुरुवात करूयात मनोज जरांगेंच्या एका वक्तव्यानं.
दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणि आणखी ना हातात आहे तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप ह्या, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा.
तर मनोज जरांगे पाटलांच्या याच वक्तव्यावरती आजचा आपला पहिला प्रश्न आहे आणि तो पाहण्यासाठी आपण जाऊयात पोल सेंटरला, पाहूयात आजचा प्रश्न. आजचा आपला प्रश्न आहे, मराठा आंदोलनाला एका दिवसाची वेळ म्हणजे चेष्टा, मनोज जरांगेंचा आरोप पटतो का? होय किंवा नाही असे दोन पर्याय आहेत आणि अर्थातच तुमच्या मतांची, तुमच्या उत्तरांची आम्हाला प्रतीक्षा आहे. राज्य सरकारच्या ज्या अटी शर्तींमुळे जरांगे पाटील चिडलेत त्यातली सर्वात महत्त्वाची अट आहे ती आंदोलन एकाच दिवसात संपवण्याची. मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये आंदोलन करण्यासाठी मनोज जरांगेंना एकावेळी फक्त एकाच दिवसाची परवानगी देण्यात आली आहे आणि त्यावरूनच त्यांनी तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे. एका दिवसाची परवानगी जाणून बुजून देण्यात आल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. दरम्यान शनिवार रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी आझाद मैदानामध्ये आंदोलनासाठी परवानगी मिळणार नाही हे मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे जरांगेंना उद्या म्हणजे शुक्रवारी एकच दिवस आझाद मैदानामध्ये आंदोलन करावं लागणार आहे. आता एका दिवसात आंदोलन कसं करणार असा सवाल जरांगेंनी राज्य सरकारला केलाय. जरांगे आणखी काही दिवसांची परवानगी मागणार असल्याचं सांगितलं जात आहे, पण तशी परवानगी मिळाली तरी परवा शनिवार असल्यामुळे नियमानुसार जरांगेंना उद्यानंतर सलग आंदोलन करताच येणार नाही आणि त्यामुळे शनिवारी आणि रविवारी जरांगेंचा मुक्काम कुठे असेल हाही एक मोठा प्रश्न आहे. पण काहीही झालं तरी आता माघार नाही असा निर्धार मात्र जरांगेंनी केलाय.
उद्या एक दिवस बसाल आणि परवाचं मग परवानगी नाही.
असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही. एक दिवसात मग अंमलबजावणी करा, जाऊ दे, एक दिवसात अंमलबजावणी करून टाका, नाही तर आत्ताच करा ना. इथूनच गुलाबाच्या ट्रका भरतो आम्ही शिवनेरी किल्ल्यावरून. असं कसं होऊ शकतं? एक दिवसात उपोषण कसं करायचं? मग करा तुम्ही एक दिवसात मागण्या मान्य.
पण तुम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
समाजाला मूर्ख बनवते ते, अपमान करतात माझ्या समाजाचा आणि माझा पण प्रत्येक वेळेस जाणून बुजून. कारण मी मॅनेज नाही होत, पण मी हटत नाही फडणवीस साहेब. हे बघा, तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मनोज जरांगे झेलणार, पण आता हटत नाही.
गोळ्या घातल्या तरी आता माघार नाही असा निर्धार बोलून दाखवत मनोज जरांगे मुंबईच्या वेशीवर दाखल झालेत आणि याच प्रवासादरम्यान त्यांनी आझाद मैदानातल्या आंदोलनासाठी मुंबई पोलिसांना हमीपत्रही दिलंय. आता या हमीपत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय हे पाहण्यासाठी जाऊया मीडिया सेंटरला. तर जरांगेंचं हमीपत्र त्यामध्ये काय काय आपण बघतोय. धरणं निदर्शनं सकाळी 9:30 ते 5:30 या वेळेतच करू असं हमीपत्र जरांगेंनी दिलंय. आंदोलनाची संख्या दिलेल्या मर्यादेतच असेल असंही त्यांनी मान्य केलेलं आहे. धरणं निदर्शनं सभा ठरलेल्या ठिकाणीच होतील हे सुद्धा या हमीपत्रात मान्य करण्यात आलंय. आंदोलनामध्ये काठ्या, बंदूक, भाले, तलवारी वापरल्या जाणार नाहीत. आंदोलनामध्ये कुणीही चिथावणीखोर भाषा वापरणार नाही असं सुद्धा या हमीपत्रामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान, शासकीय कर्मचाऱ्यांवरती हल्ला, जाळपोळ अशा कृती करणार नाही.
कोणत्याही धर्माचा अपमान करणार नाही, प्रार्थना स्थळाला धक्का पोहोचवणार नाही. ट्रॅक्टर, बैलगाडी किंवा घोडे, हत्ती, उंट, कोंबड्या आंदोलनाच्या ठिकाणी आणणार नाही. मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी आज शिवनेरीच्या पायथ्याशी आरक्षणासाठी आंदोलनाचा इरादा पक्का केला. आपल्या मागण्या मान्य करण्याचं मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं आणि मोठ्या संख्येने आलेल्या मराठा बांधवांसह ते मुंबईच्या दिशेने निघाले. यावेळी मनोज जरांगेंचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं. काही ठिकाणी ग्रामस्थ आणि मराठा समर्थकांनी फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी केली. पावसाची रिपरिप सुरू असतानाही नागरिकांनी हजारोंच्या संख्येने रस्त्यावरती उतरून जरांगेंना पाठिंबा दाखवला. एकीकडे मराठा आंदोलकांचा उत्साह दिसत असताना एक दुर्दैवी घटना मात्र घडली. जरांगेंसोबत आंदोलनात सहभागी झालेले मराठा कार्यकर्ते satish deshmukh यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. ते केजच्या वरप गावचे रहिवासी होते. या दुर्दैवी घटनेबद्दल जरांगेंनी दुःख व्यक्त केलं. त्यांच्या भावाची भेट घेऊन त्यांनी सांत्वन देखील केलं. यावेळी सतीश देशमुखांच्या भावाला अश्रू अनावर झाले होते.
पावसापाण्यात झोडपत आलेत मोटरसायकल माझी लेकरं. फडणवीस साहेबांनी ही याची खरंच दखल घ्यायला पाहिजे. मला आता का माहिती कळाली की आमच्या एका बांधवाला देशमुख म्हणून पुण्याचे प्रवासात असताना त्यांना काय दम छाटला आणि अटॅक आलाय म्हणून अशी माहिती मिळाली. मग याला जबाबदार फडणवीस साहेब आहे. तुम्ही जर दिलं तर आमचे बळी जाणार नाही. तुम्ही आणखीन आता 2 बळी घेतले, आमचे 2 बळी घेतले. लातूरला पण एक असंच झालंय परवा, आणि आज पण आताची माहिती मिळाली की ते आमच्या भावाला एका देशमुख भैयाच्या भावाला, व्यंकट भैयाच्या, बहुतेक व्यंकटचा भैयाचा भाऊ होते ते, त्यांना असं काहीतरी आता ती माहिती का हॉस्पिटलला येते आता.